नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज गुढीपाडवा आहे आणि मी गुढीपाडव्यासाठी थाली बनवलेली आहे. मी व्हिडिओ वगैरे नाही काढला त्याचा, पण मी असंच काय काय केलं ते दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, सगळ्यात आधी वाढलं मी मीठ, तिळाची चटणी, जवसाची चटणी, लिंबू, काकडी आणि कांदा. आता याच्यानंतर वाढू आपण भजे. छान गरमागरम भजे बनवले आहे मी. हे बघा, गरम भजे. पापड, कुरोडी, कोबीची भाजी, हा कच्च्या कैरीचा आमरस. आमच्याकडे काय कच्च्या कैरीचा आमरस बनवला जाते गूळ घालून. तो गूळ घालून मी कच्च्या कैरीचा आमरस बनवला. कढी, वरण साधं, आणि हा भात. भातावरती थोडं वरण टाकू. त्याच्यावर साजूक तूप आणि वरणावर पण साजूक तूप. हे बघा. आणि हा शिरा बनवला मस्त लसलसीत असा छान. हे बघा शिरा. आणि पुरी, पुऱ्या बनवल्या. हे पहा, तर असा मी स्वयंपाक केलेला आहे बघा. आणि पोळी पण बनवली, हे पहा. तर असं मी पूर्ण थाली बनवलेली आहे गुढीपाडव्यासाठी. आता हा नैवेद्य जातो देवाला सगळ्यात आधी आणि नंतर मग आम्ही तो जेवण करू. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.